या भाजीला पाहून किंवा नुसतं नावच ऐकून मागे पळणारे, नाक मुरडणारे सगळेच लहान मोठे परत परत स्वतःहून मागून खातील असा खमंग पदार्थ आपण बनवतोय. हा पदार्थ बनवताना आपल्याला थेंबभरसुद्धा पाणी वापरायचं नाहीये. कोणतीही भाजी किंवा पराठे वगैरे आपण करणार नाहीये. सुरुवातीला लसूण, हिरवी मिरची, जिरं पाणी न घालता वाटण करून घ्यायचं. इथे मस्त एक कोवळा दुधी भोपळा घेतलाय, स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर देठाचा आणि शेंडाचा भाग थोडासा चिरून काढून घेतला. आता हा दुधी भोपळा मध्यम होलच्या किसणीने किसून घ्यायचा आहे. दुधी भोपळा किसला किंवा किसण्याआधी थोडासा खाऊन पाहायचा, कडू असल्यास तो दुधी भोपळा वापरायचा नाही. त्याचसोबत दुधी भोपळा कोवळा होता म्हणून मी साल काढलेली नाही, तुम्हाला हवं तर तुम्ही साल काढू शकतात. शक्यतो कोवळा दुधी भोपळा घ्यायचा म्हणजे त्याच्या आतमध्ये जाड बिया वगैरे राहत नाही. इथे मी सगळा दुधी भोपळा किसून घेतलेला आहे. किसून झाल्यावर जास्त वेळ तसाच ठेवायचा नाही, लगेच याला वापरात घ्यायचा. तर यामध्ये पाव चमचा हळद घातली, अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे, 1 चमचा धनेपूड घालायची. इथे मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा. सोबतच एक मोठा चमचा पांढरे तीळ घालायचे, चव खूप छान खमंग लागते. मूठभर छान बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि त्याचसोबत आपण सुरुवातीला हिरवी मिरची, लसूण, जिऱ्याचं केलेलं वाटण घालायचं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक चमचा साधं कच्चं तेल घालायचं. आता हे संपूर्ण साहित्य दुधी भोपळ्यासोबत व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे, म्हणजे दुधी भोपळ्याला छान मीठ मसाले लागले जातात. आपण हिरवी मिरची, लसूण, जिऱ्याचं जे वाटण केलंय ना त्यामुळे चव खूप खमंग लागते. व्यवस्थित एकजीव केलं. आता नाश्त्याच्या चमच्याने मोजून 4 चमचे इथे मी तांदळाचं पीठ घेतलंय. हे तांदळाचं पीठ यामध्ये घालायचं आणि व्यवस्थित एकजीव करायचा. मध्यम आकाराचा दुधी भोपळा होता म्हणून 4 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याचसोबत 1 कप इथे मी बेसन पीठ घेतलंय. कपमध्ये भरताना चांगलं दाबून भरलेलं आहे. संपूर्ण 1 कप बेसन पीठ इथे घातलं. व्यवस्थित आता आपल्याला हे मळून घ्यायचंय. दुधी भोपळ्याला स्वतःचं अंगचं भरपूर पाणी असतं म्हणून आपल्याला यामध्ये वरतून एक थेंबसुद्धा पाणी घालण्याची गरज पडत नाही. त्यामुळे या पदार्थाची चव ना खूप अप्रतिम अशी लागते. छान असं मिसळून घेतलेलं आहे. इथे मला दुधी भोपळा थोडा जास्त वाटतोय म्हणून मी अजून 2 चमचे बेसन पीठ यामध्ये वाढवते. आता तुम्ही दुधी भोपळा किती घेतलाय त्यानुसार तुम्ही पिठांचं, मसाल्यांचं, मिठाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. अजून इथे एक 2 चमचे बेसन पीठ घातलं आणि थेंबरही पाणी न वापरता छान असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. मस्त याच पद्धतीचं असावं, यापेक्षा घट्ट करू नका. आता शेवटी पाव चमचा साखर आणि एक लहान आकाराच्या लिंबाचा रस घालायचा आणि परत एकदा एकजीव करून घ्यायचा. लिंबाचा रस आणि साखर घातल्यामुळे यापासून तयार होणारा पदार्थ अतिशय चविष्ट, चटपटीत असा लागतो. याच पद्धतीची या मिश्रणाची कन्सिस्टन्सी असावी. छान हे मिश्रण तयार करून घेतलंय. एक 2-3 मिनिटं बाजूला ठेवू, तोपर्यंत आपण पुढची तयारी करू.
तर आज आपण दुधी भोपळ्याच्या मस्त खमंग वड्या करतोय, त्यांना आपल्याला तळायचे सुद्धा नाहीये. तर वडी वाफवण्यासाठी स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं. स्टीमरच्या प्लेटला छान तेल लावून घेतलेलं आहे. स्टीमर नसेल तर कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवा, त्यामध्ये स्टँड किंवा वाटी ठेवा आणि एखाद्या ताटाला तेल लावून घ्या. आता हे तयार केलेलं मिश्रण तेल लावलेल्या या प्लेटमध्ये काढायचं आणि व्यवस्थित थापून घ्यायचं. थोडंसं जाडसरच थापायचं म्हणजे वडी खूप पातळ होत नाही आणि खूप जाडसुद्धा होत नाही. जास्तही जाड थापू नका कारण हे शिजल्यानंतर थोडंसं फुललं जातं. व्यवस्थित असं थापून घेतलंय, वरतून थोडेसे पांढरे तीळ घालायचे म्हणजे दिसायला आणि चवीलाही मस्त खमंग लागतात. दुधीच्या वडीचं हे मिश्रण छान आपलं तयार झालंय. आता हे वाफवून घेऊया. स्टीमरमध्ये पाणी छान गरम झालेलं आहे, असं छान खळखळ उकळतं पाणी असावं. त्यामध्ये या दुधीच्या वडीची ही प्लेट ठेवायची आहे. गॅस मध्यम करायचा आणि झाकण ठेवून मध्यम आचेवर बरोबर 15 मिनिटं ही वडी वाफवून घ्यायची. 15 मिनिटात छान शिजलं जातं. तर इथे 15 मिनिटं हे छान वाफवून घेतलेलं आहे. मस्त हे शिजलंय. हवं तर टूथपिक किंवा सुरी रोवून चेक करू शकतात. ओलं पीठ लागून आलं तर जरा वेळ अजून स्टीम करून घेऊ शकतात. मस्त ही वडी तयार झालेली आहे. संपूर्ण गार करायची, त्यानंतर आपण कट करणार आहोत आणि वेगळ्या पद्धतीने याला शॅलो फ्राय करणार आहोत. तर ही वडी संपूर्ण अर्धा पाऊण तास गार करून घेतली. आता आपण काढून घेऊया. तर या वड्या कट करण्याआधी कढायाच्या मोकळ्या करून घ्यायच्या म्हणजे व्यवस्थित निघतात. आणि त्यानंतर आवडीनुसार लहान मोठी वडी तुम्ही तुमच्या आवडीनुसार काप करून कट करून घेऊ शकतात. इथे मी साध्या चौकोनी आकारातच करून घेते. या वड्या एकदा तयार करून अशा गार झाल्यानंतर काढून हवाबंद डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवल्या तर एक 5 ते 6 दिवस छान टिकतात. हवं तेव्हा तुम्ही डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय करून यांना खाऊ शकतात. मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी, डब्याला देण्यासाठी किंवा ताटामध्ये तोंडी लावण्यासाठी सुद्धा आपण करू शकतो. अतिशय पौष्टिक आणि चविष्ट आहे. तर वडी पाहू शकतात किती छान निघते. सगळ्याच वड्या या पद्धतीने काढून घेते. अगदी छान हलकी फुलकी होते. चमचाभर आपण साधं तेल घातलं त्यामुळे खाताना घशात सुद्धा अडकत नाही. छान जाळीदार होते. एक्स्ट्राचं तेल घातलं नाहीये, दुधीच्याच मॉइश्चरमध्ये मिश्रण तयार केलंय म्हणून चवीला सुद्धा अप्रतिम अशी लागते. तर वड्या इथे सगळ्या काढून घेते आणि एका वेगळ्या पद्धतीने आपण यांना फोडणी देणार आहोत, त्यामुळे यांची चव आणखीनच मस्त खमंग लागते. इथे गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये तेल घातलंय 2 ते 3 चमचे. यामध्ये थोडेसे तीळ घालायचे, अगदी थोडीशी मोहरी घालायची आणि मला आवडतात म्हणून थोडे मी जिरे घालते. फोडणी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकतात, असेल तर कढीपत्तासुद्धा जरूर घाला. आता यामध्ये या दुधीच्या वड्या घालायच्या. इथे मी सगळ्याच वड्या परतून घेणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोड्या फ्रीजमध्ये ठेवल्या तरीही चालेल.
सगळ्या वड्या यामध्ये घालायच्या आणि मोठ्या आचेवर छान असं मिक्स करत 5 ते 6 मिनटं या वड्या या फोडणीमध्ये परतून घ्यायच्या. वरतून छान खरपूस होतात. या खमंग फोडणीमुळे याची चव आणखीन द्विगुणित होते. आतून मस्त मऊ लुसलुशीत राहतात, खूप मस्त लागतात. तर इथे पहा, या वड्या मी मस्त शॅलो फ्राय करून घेते. अगदी कमी तेलामध्ये होतात. तुम्हाला हवं तर तुम्ही डीप फ्राय करून घेतल्या तरीही चालेल. नेहमी नेहमी आपण कोथिंबीर वडी वगैरे तर करतच असतो, पण अशी ही दुधीची वडीसुद्धा एकदा करून पहा. खाणाऱ्याला कळतसुद्धा नाही की ही दुधीची वडी आहे. सगळे आवडीने खातात आणि याच कारणाने दुधी भोपळासुद्धा खाल्ला जातो आणि सगळं पौष्टिकच आहे. शेवटी मी थोडंसं लाल तिखट आणि कोथिंबीर घालते आणि गरमागरम दुधीची वडी सर्व करायची. याआधी मी दुधी भोपळ्याचं मस्त असं भरीतसुद्धा दाखवलं आहे, त्यामध्ये सुद्धा कळत नाही बरं का की हे दुधी भोपळ्याचं भरीत आहे. त्या दुधी भोपळ्याच्या भरीतची रेसिपीसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे, नक्की पहा. तुम्हा सगळ्यांना ती रेसिपी खूप आवडली आहे. पाहू शकतात अगदी खरपूस या वड्या परतल्या गेलेल्या आहे. मुलांच्या डब्याला देण्यासाठी सुद्धा उत्तम पर्याय आहे. आता तर मुलांना सुट्ट्या आहे, मुलं घरीच आहे, मध्ये मध्ये आई काहीतरी खायला दे ना हे त्यांचं सुरूच असतं. त्यासाठी सुद्धा तुम्ही ह्या बनवून ठेवू शकतात, हवं तेव्हा परतून देऊ शकतात. तर आजची ही दुधी भोपळ्यांच्या वडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. याचसोबत कोथिंबिरीची वडी, शेपूची वडी, कोबीची वडी अशा वेगवेगळ्या रेसिपीसुद्धा आहे बरं का आपल्या चॅनलवर. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्यातसुद्धा नक्की पहा. पहा वडी आतून किती हलकी फुलकी पोकळ झाली आहे, तेही कोणताही इनो सोडा वगैरे न वापरता. चवीला इतकी अप्रतिम लागते, खाताना घशात अडकत नाही. लिंबू आणि साखर घातल्यामुळे मस्त चटपटीत लागते. नक्की तुम्हीसुद्धा ट्राय करा. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर कृपया एक Like करा. नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा, म्हणजे ते सुद्धा आपल्या रेसिपी जरूर ट्राय करतील. चॅनलवर नवीन असाल, अजूनही Subscribe केलं नसेल तर कृपया Subscribe करून घ्या. परत भेटते अशाच एक छानशा रेसिपीसोबत.